नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र रजनी आता अनामिकाला पसंत करते आणि कलानंतर ही अशी गुणी मुलगी आपल्या घरात यायला पाहिजे. त्यानंतर लगेचच आता रजनी म्हणते की तू हिला तुझ्या मनातलं सांगून दे. तर तेव्हा मात्र सोहम च्या मनामध्ये फक्त काजलचा विचार सुरू असतो. तो म्हणतो मनातलं तर सांगितलेलं आहे. तर तेवढ्यात मात्र आता इकडे अनामिकाला असते, कारण तिला असं वाटतं की सोहम माझ्यावर प्रेम करतो आणि त्याच्या आईने मला सून म्हणून पसंत केलं. त्यानंतर मात्र तिला फारच आनंद होतो आणि रजनी म्हणते तुम्ही बोलत बसा, मी आलेच जरा. दुसरीकडे आता अनामिका पण खुश होते, परंतु आता सोहमचं मात्र तिच्यावर प्रेम नसतं. इकडे आता कला मात्र आईला सगळं सांगत असते की सरोज मॅडम मुद्दामून करता आहे. हे मात्र अद्वैत ऐकतो आणि जोरातच खरे म्हणून ओरडतो. तो इतका जोरात ओरडतो की घरातील प्रत्येक व्यक्ती रूममध्ये डचकतात आणि ते खाली हॉलमध्ये पटापट येतात. इकडे मात्र आता अद्वैत ओरडतो की तू काय सांगत होतीस आणि कोणाशी बोलते आहे फोनवर. त्यानंतर तो तिच्या हातातनं फोन खेचून घेतो आणि त्याच्या लक्षात येतं की संगीताचा फोन सुरू आहे. त्यानंतर मात्र इकडे संगीता घाबरलेली असते की आता काय होणार, परंतु अद्वैत मात्र आता तिचा फोन कट करतो आणि आता संगीताला अजूनच काळजी वाटू लागते. इतक्यात मात्र आता सरोज रूमच्या बाहेर येते आणि ती विचारू लागते, काय रे अद्वैत, मी काय केलं आहे, कोण बोलतं आहे माझ्याबद्दल, असा मात्र ती प्रश्न विचारते. तेव्हा अद्वैत म्हणतो की काही नाही ग आई, ही तिच्या आईला सांगत होती, तुझ्याबद्दल चुगल्या करत होती की तू माझ्या डोक्यात काही ना काही भरवते आहे. आणि हे ऐकून मात्र आता सरोजला प्रचंड राग येतो. दुसरीकडे मात्र आता सरोज मनाशी म्हणते आता तुला बरोबर बघते मी. इकडे मात्र आता लगेचच नयना मनाशी म्हणते घ्या सरोज मॅडम, आता मज्जा करून तुमच्यावर आला आहे ना, शेका मग आता चांगलं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अद्वैत मात्र तिला खूपच बोलतो. तेव्हा लगेचच पुढे सरोज म्हणते तुझ्या आईने तुला शिकवलं नाही का किंवा फोनवर सांगितलं नाही का आपल्या सासूला असं बोलायचं नाही. तर आबा म्हणतात काय झालं आहे, एकदा तिला बोलू तरी द्या तुम्ही, अशी कलाची बाजू घेऊ लागतात. इकडे मात्र आता पुन्हा संगीताचा फोन येतो आणि संगीता तिला म्हणू लागते काय झालं बाळा, मी येऊ का तिथे? तर कला फोनवर तिला म्हणते नाही आई, इथे काहीच ठीक नाहीये, पण तू येऊ नको, मी सांभाळेल सगळं, कारण ही लढाई माझी आहे आणि मीच लढणार. आणि हे ऐकून मात्र आता अद्वैत तिच्याकडे आश्चर्याने बघतो, परंतु कला मात्र आता अद्वैतकडे रागानेच बघत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.